स्वातंत्र्य दिनाच्या वर्धापन दिनी मी माझ्या जिल्ह्यातील महाराष्ट्रातील सर्व जनतेला मनापासून शुभेच्छा देतो हा आजचा दिवस एवढा अभिमानाचा स्वाभिमानाचा आहे प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये स्वातंत्र्याबद्दलची असलेली आस्था तो या ठिकाणी प्रगट करत असतो आजही या कार्यक्रमाला का अनेक जण अनेक मान्यवर उपस्थित होते स्वातंत्र्य सैनिक होते या जिल्ह्याच्या विकासासाठी जो सगळ्यात प्रगत समजला जातो औद्योगिक दृष्ट्या जर पाहिला तर महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रगत असलेला हा जिल्हा आणखीन पुढं वाटचाल कशी करेल याकडे आमचं लक्ष आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या म्हणून या जिल्ह्याच्या विकासामध्ये आमचे जिल्हाधिकारी असतील कॉर्पोरेशन कमिशनर पोलिस कमिशनर डिव्हिजनल कमिशनर जिल्हा परिषद सीओ या सर्वांचा सहभाग आहे त्याचबरोबर सर्व लोकप्रतिनिधी हे पक्षपात बाजूला ठेवून एक चांगला काम विकासाचा दडा घ्यायला किंवा विकास करण्यासाठी पुढे आलेले आहेत हे सगळ्यात जास्त अभिमानाची गोष्ट आहे म्हणून मी त्यांच्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आज या जिल्ह्यामध्ये कालच उपमुख्यमंत्री अजितदादा पवारही आले होते त्यांनीसुद्धा एक मला तुम्ही तुमचा नियोजनाचा आराखडा द्या मी त्यासाठी तातडीने मदत सर्व पद्धतीने करेन असं आश्वासित सुद्धा केलेलं आहे माझ्या सा जिल्ह्यामध्ये वीस एकर लँड जी कृषी विभागाची आहे तीसुद्धा आपण आता संपादित करतो आणि त्या ठिकाणी कन्व्हेन्शन सेंटर एक मोठं उभं करतोय जेणेकरून मराठवाड्यामध्ये एक मोठी शान प्रत्येक कामासाठी त्याचा उपयोग होईल अशा पद्धतीचं ते सेंटर असणार आहे आणि त्याला जवळपास पाचशे कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे म्हणून आता आम्ही थांबणार नाही तर आमचा जिल्हा सर्वात पुढं आघाडीवर जाईल याचा असे आमची संकल्पना आहे काल उपमुख्यमंत्री अजित पवार असं म्हणाले की दर्जेदार कामं झाली पाहिजे यापूर्वी दर्जेदार कामं झाली नाहीत आता ती सगळी जबाबदारी तुमच्या खांद्यावर असणार आहे निश्चित या जिल्ह्यामध्ये कोणताही शासनाचा एकही रुपया खर्च होत असेल तर तो चांगल्या कामासाठी झाला पाहिजे दर्जेदार कामासाठी झालं पाहिजे त्यामध्ये कुठेही बोगसगिरी किंवा चुकीचे कामं करणारा जो कोणी असेल त्याच्यावर निश्चित कारवाई सुद्धा केली जाईल म्हणून यापुढे आता कोणतंही गैरकृत्य किंवा गैरप्रकार या जिल्ह्यामध्ये होणार नाही याची काळजी आम्ही सर्वजण घेत आहोत नाही आता जे पाईपलाईन टाकले गेलेली ते सर्व अँगलनी पाहून तपासून हायकोर्टाने सुद्धा त्या मॉनिटरिंग केलेलं आहे म्हणून आता जी टाकलेली ते योग्य पद्धतीने टाकले गेलेली आहे येणाऱ्या एकोणीस तारखेला मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस हे या शहरात येणार आहे आणि त्या दिवशी या सव्वीस एम एल डी पाण्याचा पुन्हा एकदा स्रोत आपल्याला ॲडिशनल या शहराला मिळणार आहे त्यामुळे जे आठ दिवसाला पाणी होतं ते आता दिवसा होत दिवसा आणि किंवा पाणी प्रत्येकाला मिळणार आहे सगळ्यात सगळ्याच म्हणजे माझ्याच जिल्ह्यापुरतं नाही तर महाराष्ट्रामध्ये सगळीकडे तीस टक्के निधी हा वितरित केले गेलेला आहे राजकीय प्रश्न असा आहे की नॉनव्हेज बंदी आहे बकरी असतात हे सगळं नाटकं असतात त्या लोकांना फक्त आता आपला टीआरपी वाढवण्यासाठी किंवा आपलं कुठंतरी न्यूज मध्ये असण्यासाठी असे प्रकार करतात आणि हे प्रकार लोकांच्या पण सर आज जन्माष्टमीचे तेव्हा हिंदूचे सण आहेत मग काय हिंदूची भावना दुखी नाही प्रत्येकाला आपला सण साजरा करायचा अधिकार आहे हिंदू आपले सण आपल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने साजरे करतील ज्यांना कुणाला विरोध करायचा त्या त्यांनी विरोध करावा त्यांनी त्यांना काय खायचं नाही खायचं त्यांनी ते करावं परंतु याचा निश्चितच दखल हा प्रत्येक भारतीय किंवा प्रत्येक नागरिक हा घेत असतो मुंबईमध्ये फक्त राज ठाकरेंची मनसे उद्धव ठाकरेंची ठाकरे प्रत्येक पक्ष आपली ताकद आहेच असंच म्हणतो कधी कोणताही पक्ष आपली ताकद नाही असं कधी विधान कोणत्याही पक्षाने केलेलं नाही म्हणून त्यांनी केलेलं विधान काही विपरीत किंवा वेगळं विधान केलं असं मला वाटत नाही दरवर्षी इथल्या काही कानमंत्र दिलाय का अरे खैरे हे आमचे नेते राहिलेले आहेत जुने माझे सहकारी राहिलेले आहेत आम्ही बरोबर काम केलेले आहेत आणि तुम्ही पाहिलं त्याच्या सत्तेमध्ये असो नसो ते प्रत्येक वेळेला कार्यक्रमाला हजर असतात आणि असा जर कार्यकर्ता म्हणून जो प्रत्येक कार्यक्रमाला हजर असतो त्या टायमाला त्याचा वेलकम करणं किंवा त्याला शुभेच्छा देणं आणि त्यांच्या शुभेच्छा स्वीकारणं हे एक पद्धत आहे संस्कृती आहे म्हणून खैरेंना दिनाच्या शुभेच्छा दिले नाशिकच्या पालकमंत्री पदावरून पुढे जाऊ निश्चित पुढे जाऊ महाराष्ट्र पुढे घेऊन जाऊ महायुती आहे महायुतीमध्ये कोणती आता जे काय मिळायचं ते मुख्यमंत्र्यांचा निर्णय थँक्यू